नमस्कार मी पंजाब रे राज्यातल्या शेतकऱ्याला शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुम्ही काय करायचं सध्या सोळा तारखे सोळा ऑक्टोबर पर्यंत कसलाच पाऊस येणार नाही त्याच्यामुळे खास करून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी फक्त राज्यात काय होणार आहे राज्यामध्ये सोळा ऑक्टोबर सतरा ऑक्टोबरच्या दरम्यान काय होणार थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे फक्त काय होणार आहे महाराष्ट्रातील देशी मालगतचे जिल्हे आहेत मग त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा ह्या पट्ट्यामध्ये थोडंफार वातावरण थोडं जास्त राहणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यावर्षी मात्र दिपाळीत पाऊस येणार आहे म्हणून हे देखील लक्षात येतं पण त्याच्यानंतर राज्यात मग सगळ्या राज्यातला पाऊसच कधी निघून जाणार आहे दिपावळी झाल्याच्या नंतर राज्यातला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे दोन नोव्हेंबरला मी पहिल्यापासून म्हणतो ना दोन नोव्हेंबरला महाराष्ट्रातले सगळे शेतकरी सगळे जनता स्वेटर घातलेले दिसतील अशी थंडी येणारे मी खूप दिवसापासून एक जानेवारीपासून सांगत असतो म्हणून हे लक्षात याय <laughs> पण राज्यात मात्र पंधरा ऑक्टोबर पर्यंत कसलाच मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यात सोळा सतराच्या दरम्यान तुरळक ठिकाणी वातावरण तयार होणार आहे खूप काही मोठं नसणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचं राज्यातलं जे पंधरा सोळा सव सोळा सतरा अठराचा जे थोडाफार पाऊस येणार आहे ते सर्व दूर नसणार आहे कुठंतरी तुरळक भागात भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हे देखील सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आता पाऊस निघून चालला आहे त्याच्यामुळे सर्व दूर पडत नाही म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं सोयाबीन काढण्यासाठी चांगलं पोषक वातावरण आहे तुम्ही सोयाबीन काढू शकता त्याच्यानंतर मशीनमधून काढा काढल्याच्या नंतर झाकून देखील ठेवा काय होत असतं की हे पाऊस गेल्यामध्ये उघडल्याच्या नंतर देखील काय होत असत स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं थोडंफार पाऊस येऊ शकतो म्हणून हे देखील लक्षात द्यायचं आणि त्याच्यानंतर म्हणजे पंधरा सर्व सा, शेतकऱ्याला सांगू इच्छितो की परत एकदा दिपाळीमध्ये एक पावसाचं थोडं वातावरण राहणार आहे म्हणून हे काय करायचं पंचवीस सव्वीस सत्तावीसचा अंदाज दा हे सर्व शेतकऱ्यांना लक्षायचा अचानक वातावरणाबद्दल झाला The legatech binshit the letter.